हिंदू विरुद्ध मुसलमान कुणी करत असेल तर ताबडतोब थांबलं पाहिजे, छगन भुजबळ. भारत सरकार योग्य ती कारवाई करत आहे, सर्वांचा त्याला पाठिंबा आहे. धर्मात वाद होता कामा नयेत. अनेक मुस्लिम बांधवांनी काश्मीर येथे मदत केली. लढायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. या परिस्थितीत काही ठिकाणी हिंदू मुस्लिम करत असेल तर ते थांबलं पाहिजे, असं मत आमदार छगन भुजबळ यांनी व्यक्त केले. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
मग मी काय करू, त्यांना विचारा ना तुम्ही. हा? नवीन तर आता त्याच्याबद्दल मी काय बोलणार. अजित पवार आमच्याबरोबरच मंत्री झाले ना.
साहेब, कर्जमाफीची त्यांनी घोषणा केली होती काल.
हां,
शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय त्यांच्या ताफ्यासमोर चुना फेकून, चुना लावलाय असं आंदोलन करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांच्या.
हे बघ, आपण त्याच्याकडे जे आहे ना शब्दशः पाहण्याची आवश्यकता नाही. भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, कोणी असेल, एक चांगल्या योजना आपल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, लाडक्या बहिणींसाठी आपण देतो. पण त्याच्या पाठीमागे उद्देश काय असतो, जे खरोखरच त्याला पात्र आहेत त्यांना त्याचा फायदा व्हावा. त्याचा गैरफायदा कोणी घेऊन होऊ शकतो, अर्धा पाऊण टक्का इकडे तिकडे होऊ शकतो, पण मोठ्या प्रमाणावर जर कोणी गैरफायदा घेत असेल मग ती योजनाच फेल होते, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मग ते मग काही कित्येक वेळा विड्रॉ सुद्धा करतात. म्हणून त्यांनी जे सांगितलं की याच्यामध्ये काही लोकांनी काय कारण असताना कदाचित फॉर्म भरले, एन ए प्लॉटवर सुद्धा जे आहे शेतीचे शेती आहे म्हणून फॉर्म भरले विमा विम्यासाठी वगैरे, तर या गोष्टीसाठी थांबल्या पाहिजेत ना. या गोष्टी जर थांबल्या तर पाच पंचवीस टक्के खर्च कमी होईल सगळ्याच गोष्टी. आणि मग ती जी आहे ती योजना करताना जे सेक्रेटरीज वगैरे बसतात सगळे मंत्री, ते ठरवतात किती लोकांना किती लोक अडचणीत आहेत, एवढे एवढ्या लोकांना किती पैसे लागतील एवढे, त्याची सोय कर. पण ज्या वेळेला काही चुकीचे लोक त्याचा फायदा घेत असतील तर म्हणजे खरोखर अडले निडलेले लोक आहेत त्यांच्यापर्यंत तो पैसा पोचत सुद्धा नाही आणि सरकार सुद्धा अडचणीत येतं, योजना अडचणीत येतं. तर मला असं वाटतं त्याच्याकडे थोडंसं सकारात्मक दृष्टीने पाहावं. त्यांचा म्हणण्याचा अर्थ असाच आहे की काही लोकांनी, काही चुकीच्या लोकांनी जे आहे त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला, तो करू नये, एवढंच त्यांचं म्हणणं आहे.
सर, बुलढाण्याचे
सरकारने ॲक्शन घ्यायला सुरुवात झालेली आहे. असं आहे की तुम्ही जर गोळीबार केला तर पन्नास, शंभर, दोनशे लोक जातील, पण तुमचं पाणीच जर बंद केलं लाखो लोकांवर गदा येणार आहे, तर वेळ लागेल. पण फार मोठी ॲक्शन आहे, लक्षात घ्या तुम्ही.
समजा आपलं जे आहे सगळं पाणी बंद झालं, प्यायला सुद्धा पाणी नाही, शेतीला पाणी नाही, वर्ष दोन वर्षात काय हालत होईल आपली, त्याचा विचार करा ना तुम्ही. तसं करोडो लोक त्या पाण्यावर आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त मला असं वाटतं पाकिस्तान असेल. किती मोठी ॲक्शन आहे. म्हणजे एक पासष्ट साली लालबहादूर शास्त्री त्यांनी लाहोरपर्यंत सैन्य नेलं, त्याच्यानंतर ताशकंदमध्ये सुलूक झाला, पण ही ॲक्शन नाही घेतली. इंदिरा गांधी एका पाकिस्तानचे दोन देश केले एकाहत्तर साली, पण ही ॲक्शन घेतली. ही ॲक्शन ही खरोखरच कडक ॲक्शन आहेच. आणि अधिक दुसरी काही ॲक्शन घ्यायची आहे तर ते तुम्हाला सांगून काही राज्य ते मोदी साहेब किंवा ते मंडळी करणार नाही आणि सैन्यसुद्धा तुम्हाला सांगणार नाही. जे काय करायचं तेही तयारीत असतात हो. त्यांच्याकडे पण सैन्य आहे, त्यांच्याकडे पण दारुगोळा आहे, त्यांच्याकडे पण सगळं. या सगळ्या परिस्थितीचा विचार करून काय करायचं ते आपले लोक करतील. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. न तर कधी करणार, काय करणार, चार दिवस झाले अजून काय नाही हल्ला, अरे काय जेवण आहे का?
साहेब, हे पाणी बंद केलं आहे, पण त्याचा परिणाम किती दिवसांनी होईल?
अजितदादांचं एक
कारण त्याच्यावर बी टीका होती का त्याला दहा पंधरा वर्ष लागतील पाणी बंद व्हायला.
ठीक आहे, पण पूर्ण ताकद शक्ती जर लावली सरकारनं काय तर तिथले आपल्या आपले पण डॅम्स त्याच्यावर आहे. झटपट जे आहे ताबडतोब त्याची उंची वाढवता येईल तुम्हाला, पाणी अडवता येईल, काही पाणी जे आहे दुसऱ्या नदीजोडमधून खाली वळवता येईल. त्याच्या ज्यात आपले इंजिनियर्स बसलेत ना, जलतज्ञ बसलेत ना, काय करायचं ते एकदा ठरवलं ना, आणि भारत सरकार आणि देशानं ठरवलं, भारत सरकारनं ठरवलं म्हणजे देशाने ठरवलं, तर सगळेचे सगळे लोक कामाला लागतील. वर्षभरामध्ये त्या आत त्याचे जे आहेत तुम्हाला अतिशय वाईट जे आहेत परिणाम पाकिस्तानात झालेले दिसून येतील.
सर, अजितदादा म्हणतायत.
ठीक आहे, माझा काय बोल काय
गेल्या चार ते पाच दिवसापासून आता जो पहलगामचा जो विषय चालू आहे, पाकिस्तानच्या आर्मीकडून आणि त्यांच्या राजकीय नेत्यांकडून वेगवेगळे विधानं येत आहेत.
सर, पहलगाम.
आम्ही देखील आमचे बॉम्ब किंवा अणुबॉम्ब वगैरे तयार आहोत, रक्ताचे पाट वाहू, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत. काय?
हे बघा, जे झालं ते अतिशय वाईट, त्याचा निषेध मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी एक माझा एक व्हिडिओ जो आहे सगळीकडे मी पाठवला होता आणि त्याच्यात जे म्हटलं तेच मला आजसुद्धा म्हणायचं आहे की झालं ते अतिशय वाईट झालं आणि त्याबद्दल जे आपलं भारत सरकार जे आहे ते योग्य ती कारवाई करते आहे. मग ते सिंधू कराराच्या बाबतीमध्ये असेल, काय असेल, पाणी करार असेल, जे काय असेल ते सर्व विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला त्यांच्या जी काही ते कारवाई करतील त्याच्यामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आपलं काम काय आहे? आपलं काम हे आहे की आपण आहे तिथे काम करत राहून आपलं मग शेतीचं असेल, आपलं उद्योगधंद्यातलं असेल, कारखान्यातलं असेल, हे सगळं उत्पादन कसं वाढेल हे पहिलं काम आपलं आहे. आणि दुसरं काम असं आहे की आपसामध्ये कुठेही धर्माधर्मामध्ये आपल्या इकडे वाद निर्माण होता कामा नये. काही लोकांचा प्रयत्न असू शकतो, हिंदू मुसलमान अमकं तमकं, पण आपण ते पाहिलं की ह्या लोकांचे जीव वाचवताना तिथले जे तो मुस्लिम बिचारा गरीब घोडेवाला सुद्धा त्याने रोखलं एवढंच नाही तर जसं इथे आपल्या मुंबईच्या चौपाटी तुकाराम ओंबळे त्याने त्या कसाबच्या जी जी आहे ती रायफल जी आहे ती रोखली, परिणामी ज्या त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. तसाच नेमका प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतो की तो जो मुस्लिम घोडेवाला होता त्याने त्याची जी काय ऑटोमॅटिक गन जी काय होती ती रोखायला तो गेला की नका मारू, आणि स्वतः गोळ्या अंगावर घेतल्या. मुसलमान पण आहे. अनेक मुसलमानांनी तिथल्या लोकांना जे काही वाचले त्यांना बाहेर काढलं, कित्येकांनी घरामध्ये आसरा दिला. उमर अब्दुल्ला म्हणून तिथले जे मुख्यमंत्री आहे त्यांनी ताबडतोब कडक शब्दात निषेध केला. एवढंच नाही तर श्रीनगरपासून तर पहलगामपर्यंत सर्व मुस्लिम बांधव भगिनी विद्यार्थिनी विद्यार्थी सगळे रस्त्यावर आले आणि त्यांनी पाकिस्तानचा निषेध केला. आता अशा परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जे आहे हिंदू विरुद्ध मुसलमान अशा प्रकारचं जे काही कोणी करत असेल तर आपण ते ताबडतोब थांबवलं पाहिजे. जर आपल्याला त्या कुणाशी लढायचं असेल तर पहिल्यांदा आपण सगळे एकत्र राहिले पाहिजेत आणि आपसामध्ये आपल्याकडे काही गडबड सुरू झाली तर मग लढणाऱ्या सैनिकांचं सुद्धा सरकारचं सुद्धा जे आहे लक्ष विचलित होईल. म्हणून आपण एकत्रित राहून भारत सरकारला, मोदी साहेबांना आपण पाठिंबा देऊया. त्यांचं काम ते बरोबर करतील. आपण सांगू त्याच वेळा ते ताबडतोब लढाई करतील असं नाही, अटॅक करतील असंही नाही. त्यांचे काही एक ठराविक जे आहेत ठोकताळे असतात, कधी काय करायचं कधी काय कर, आणि ते तुम्हाला मला विचारून करणार नाहीत. म्हणून आपण शांत राहून जे आहे आपल्या ठिकाणी आपली एकी कशी मजबूत राहील आणि आपण आपल्या देशाचं उत्पादन कसं वाढवू, आपली पण नजर आजूबाजूला असली पाहिजे की आपल्या आजूबाजूला दुसरा कोणी असा आतंकवादी आतंकी फैलवणारा असा कोणी व्यक्ती आहे का, आपण पाहिलं पाहिजे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.